गणेशोत्सव काळात स्वेच्छेने दिलेली वर्गणी घ्या, जबरदस्तीने वर्गणी मागू नका. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाहीत याची खबरदारी घ्या. कोणतीही अफवा पसरवू नये. नियमांचे पालन करून उत्सव साजरा करावा, अशा सूचना police आयुक्त M.Rajkumar यांनी सर्व गणेशोत्सव मंडळांना केल्या आहेत. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गुरुवारी एकोणतीस तारखेला police आयुक्त M.Rajkumar यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्तालयात शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी गणेशोत्सव मध्यवर्ती व सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह police उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक police आयुक्त राजन माने, यशवंत गवारी, महापालिकेचे मच्छिंद्र घोलप, जिल्हाधिकारी कार्यालयाचे शशिकांत पाटील, आरटीओचे संदीप शिंदे, महावितरणचे राजेश परदेशी, भारत वनमाने, धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे दत्तात्रय धायगुडे, मुख्य अग्निशामक राकेश साळुंके, उपप्रादेशिक ध्वनी प्रदूषण मंडळाचे किरण चव्हाण आदी उपस्थित होते. या.